पर माझं पण लगीन जमलं, माझं पण लगीन जमलं. आता समध्या गावाला पत्रिका देणार, गावाला नाही समध्या देशाला पत्रिका देणार आणि माझ्या लग्नाला समध्याला बोलविणार. जेवाय भेटल का नाही भेटल हे माहित नाही, पण लग्नाला समध्यालाच बोलविणार. कितीतरी वर्षांनी माझं लगीन जमलंय. वाट बघून बघून जीव गेलता, होतं का नाही वाटू लागलं, पण माझं पण लगीन जमलंय. आता समध्या गावाला पत्रिका वाटणार. धर रे पत्रिका, लग्नाला यायचं. माझं लगीन जमलंय, असं धर पत्रिका दाखव. तू पण लग्नाला यायचं. राम राम.
राम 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 राम.
तुम्ही पण लग्नाला यायचं.
येता.
हा, भेट घ्या.
हा हा.
माझं लगीन जमलंय,
जमलं जमलं. हा,
लगीन माझं जमलंय म्हणलं.
जमलं जमलं. हो.
हम्म अख्खं गाव लगीन मोडू लागलं, अख्खं गाव लगीन मोडू लागलं.
हा हा, पत्रिका बाहेर छापली या.
हम्म पूर्ण गाव लगीन मोडाय होतं, पण ह्या बहादरांना लगीन जमिलं शेवटी.
हम्म. हो, जमलं जमलं. हा.
जमलंय लगीन, लगीन जमलंय म्हणलं.
हो हो हो.
हा, लय तुम्ही शेजारी शेजारी ह्याचं लगीन होऊ नये, ह्याचं लगीन होऊ नये, ह्याचं लगीन होऊ नये करू लागला, पण लगीन तुमच्या उरावर जमिलं या.
हा
हम्म या इकडे काय चला, लगीन जमलंय माझं.
बरं झालं लगीन जमलं.
पत्रिका घ्या, लग्नाला यायचं.
बरं, येता येता
मुलं तुम्हाला इकडे अलकडे या जरा.
येता येता.
लगीन जमलंय म्हणलं माझं.
बरं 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 बरं.
हा, जा तिकडं. हम्म
अरे बाया, ह्याचं लगीन कधी जमलंय रे?
हा. अरे लग्न होऊन एवढं झालंय रे.
हो,
हम्म
असं आहे का म्हणाव? हे सगळ्या गावात बोंबलत फिरायला लागले माझं लगीन आहे म्हणून.
हा तर ओमाचं झालं वय आता साठ वर्ष, ह्याला कोण देणार रे पोरगी?
कोणासाठी?
हं, तू बस.
अरे ह्याची तर मायला ह्यानी सगळ्या गावात ठोठो केले मायला.
मग आकी आकी अशी पागल होणार लग्नासाठी.
ए, समजा गावाला गेली पत्रिका, आता फक्त राहिला पाहुणे मंडळी तुम्ही. ही तुला आणि हे तुला पत्रिका, लग्नाला लग्नाला यायचं. हा, आता आता डीजे वाल्याला फोन लावा लागल. आता डीजे बीजे समजा फुल फॉर्म मध्ये. D J Om D J blaster blaster it is the my लगीन जमिंग जमिंग लगीन. कित्येक वर्षे वाट बघून बघून जमिंग लगिंग सुपारिंग तुम लग्नी को आणि को. हा हा आता डीजे बी झाला. बस. दिल्ली को पत्रिका देने को बहुत गड़बड़ है, दिल्ली को जाने का पत्रिका देने को. अब मैं दिल्ली को विमान को असे उड़ान छू होता हूँ.